Pavitra portal shikshak bharti with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आता लवकरच with interview भरतीच्या याद्या लागतील. त्याच्या अगोदर शासनाने S O P पद्धत लागू करण्याची तयारी दर्शवलेली आहे. S O P पद्धतीमुळे साहजिकच या ठिकाणी एक ते दहा उमेदवारांमधून निवडीसाठी पारदर्शकता येईल, तसेच कुठेतरी गैरप्रकाराला नक्कीच आळा बसेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशी करा मुलाखतीची तयारी, S O P पद्धतीने आपण नेमकी काय तयारी केली पाहिजे हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. सर्वात प्रथम बघा मित्रांनो, S O P पद्धत निवडीसाठी तीस गुण या प्रत्येक संस्थेसाठी त्यांनी दिलेले आहेत. या तीस गुणांमध्ये एका जागेसाठी दहा उमेदवार येतील. त्या दहा उमेदवारांमधून ज्या उमेदवाराला तीसपैकी जास्त गुण मिळतील अशा उमेदवाराची त्या ठिकाणी निवड होणार आहे. तेव्हा नेमके आपण काय घे काळजी घेतली पाहिजे, दहा उमेदवारांमधून आपला त्या संस्थेमध्ये निवड कशी होईल हे आजच्याद्वारे आपण व्यवस्थित समजून घेऊया. बघा, सर्वात प्रथम जर तुम्ही एक ते पाच वर्गासाठी म्हणजे पाचवीच्या वर्गासाठी, माध्यमिक असेल तर पाचवी, खाजगी प्राथमिक असेल एक ते पाच वर्गासाठी म्हणजे डी एड असाल, टी ई टी किंवा सी टी टी पास असाल तर आपण काय केलं पाहिजे, सर्वात प्रथम इयत्ता पहिली ते पाचवीचे पुस्तक वाचून टाका मित्रांनो, कारण त्या ठिकाणी मुलाखत घेणारे शिक्षकच असतात आणि ते शिक्षक त्या ठिकाणी नियमित अध्यापन करीत असल्यामुळे एक ते पाच या वर्गांच्या पुस्तकांचं त्यांना चांगलं नॉलेज असतं. त्याच्यामुळे इयत्ता पहिली ते पाचवीचे सगळे पुस्तक कमीत कमी एकदा तरी नजरेखालून घाला मित्रांनो. तसेच दुसरं आहे पाठ कौशल्य. बघा मित्रांनो, तुम्ही डी एलला असताना तुम्ही पाठ घेतलेला आहे, पाठाच्या पंचपदी, हर हरबर्टच्या पंचपदी पद्धती किंवा पाठ घेण्याचं कौशल्य एकदा पुन्हा सराव करून घ्या मित्रांनो. तसेच जर कधी तुम्ही या अगोदर एखाद्या इंग्लिश मीडियम किंवा खाजगी प्राथमिक शाळेमध्ये जर कधी तुम्ही अध्यापन केलेलं असेल, जर तुम्हाला तुमच्याकडे अनुभव असेल तर नक्कीच त्या ठिकाणी आपला प्रभाव पडतो आणि अ-, अनुभव असलेल्या उमेदवाराला त्या ठिकाणी प्राधान्यसुद्धा दिले जातं. जर अनुभव नसेल तर काही हरकत नाही, परंतु अनुभव असल्यास चांगलीच गोष्ट आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपण एक ते पाचच्या वर्गांसाठी तयारी केली पाहिजे. आता पुढचे वर्ग बघूया मित्रांनो. समजा तुम्ही कधी बी एड असाल, सी टी ई टी किंवा टी ई टीचा दुसरा पेपर पास असाल, मग कोणता का विषय असे ना, जर तुम्ही सहा ते आठ वर्गासाठी अप्लाय केलेलं असेल आणि तुमचं अमुक कोणत्या तरी संस्थेमध्ये निवड झालेली असेल तर आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, तुमचं आता या ठिकाणी स्पेशलायझेशन असेल, बी एड असेल म्हणजे कोणता तरी मराठी म्हणा, हिंदी म्हणा, इतिहास म्हणा, कोणता तरी विषय असेल, आपल्या विषयाचा आपल्याकडे प-, परिपूर्ण ज्ञान असलं पाहिजे मित्रांनो.
जरी सहा ते आठसाठी असेल तरी सहावी ते दहावीपर्यंतच्या तुमच्या विषयाच्या सगळे पुस्तकं एकदा नजरेखालून घाला मित्रांनो. त्या पुस्तकांमधलं सगळं बारीक आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या टॉपिकवर बारीक लक्ष द्या. शिवाजी महाराजांच्या टॉपिकवर जर तुमचा इतिहास असेल तर त्याच्यावर जास्त प्रश्न विचारले जातात. मराठी विषय असेल तर तुमचं ग्रामरसुद्धा चांगल्या पद्धतीने ठेवा मित्रांनो. कविता तुम्हाला व्यवस्थित समजून सांगता आली पाहिजे मित्रांनो, कारण त्या ठिकाणी मुलाखत घेणारे हे कुठले तरी त्या शाळेचे शिक्षक असतात, त्यांच्यासोबत संस्थाचालक असतात किंवा मुख्याध्यापक असतात मित्रांनो. त्या शिक्षकाला नियमित अध्यापन करल्यामुळे साहजिकच त्या विषयाचं परिपूर्ण ज्ञान येऊन गेलेलं असतं, त्यामुळे तो कुठं अडकवेल हे सांगता येत नाही. म्हणून आपल्या विषयाची परिपूर्ण तयारी असली पाहिजे. दुसरं आहे मित्रांनो पाठ कौशल्य, म्हणजे आपल्याकडे पाठ हर्बर्टच्या पंचपदी असतील किंवा नवीन अध्यापन पद्धती असेल तर त्यानुसार आपल्याला ते पूर्ण प माहीत पाहिजे. दुसरं आहे नमुना पाठ. आपण बी एलला असताना कुठल्या तरी शाळेवर पाठ घेतलेलाच असेल मित्रांनो, त्या पद्धतीने आपल्या पाठाची पूर्ण तयारी करून ठेवा मित्रांनो. वास्तविक प्रत्यक्ष अध्यापन करताना पाठ कौशल्याचा कुठंच उपयोग होत नाही, परंतु तरीसुद्धा ते आता नमुना पाठ जर घ्यायला लावतील, त्यांच्याकडे मार्क आहे तीस मार्क त्यांना द्यायचे आहेत कुठल्या तरी पद्धतीने, तर ते पाठाची व्यवस्थित तयारी करून घ्या. जर कधी या अगोदर तुम्ही एखाद्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये किंवा एखाद्या सहावी ते आठवी, सहावी ते दहावीच्या माध्यमिक शाळेवर जर तुम्ही कधी अध्यापन केलेलं असेल तर तुमच्याकडे अनुभव असेल तर त्या ठिकाणी नक्की तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा आणि त्या ठिकाणी तुमचं शंभर टक्का निवड होईल असा प्रयत्न करा मित्रांनो. पुढचं महत्त्वाचं आहे नववी ते दहावीच्या वर्गासाठी. जर तुम्ही डी एड किंवा टी समजा डी बी एड असाल, T E T C T T pass नसाल आणि नववी दहावीसाठी तुम्ही अप्लाय केलेलं असेल तर मित्रांनो आपला जो प्रमुख विषय आहे, समजा मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, तर आपल्या विषयामध्ये नववी दहावीची पुस्तकं वाचून काढा मित्रांनो. कारण आपल्या विषयामध्ये आपलं जर परिपूर्ण ज्ञान असेल तर त्या शा त्या ठिकाणी मांडणी करताना साहजिकच आपला प्रभाव जास्त पडतो. तसेच पाठ कौशल्य तुमच्याकडे असलं पाहिजे, नमुना पाठ तुम्हाला व्यवस्थित घेता आला पाहिजे मित्रांनो. जर ते तुम्हाला नमुना पाठ घ्यायला नववी दहावीच्या मुलांच्या वर्गांवर पाठवतील, अशी मुलं आगाऊ असतात मित्रांनो. त्यामुळे तुमच्याकडे त्या वर्ग सांभाळण्याचं कौशल्यसुद्धा असलं पाहिजे मित्रांनो. आपला प्रभाव त्या ठिकाणी दिसून आला पाहिजे, आपली तयारी व्यवस्थित टापटीपणा आपल्यामध्ये दिसून आला पाहिजे. आणि जर कधी या अगोदर तुमच्याकडे अनुभव असेल तर चांगलीच गोष्ट आहे मित्रांनो. पुढचं आता समजा तुम्ही बी एड किंवा B S C B Ed, M A B Ed असला तर तुमची अकरावी बारावी या वर्गासाठी जर कधी निवड झालेली असेल तर त्या ठिकाणी जर तुमच्याकडे पूर्ण पहिली ते दहावी पर्यंतच्या आपल्या विषयामध्ये परिपूर्ण ज्ञान असलं पाहिजे. तुमच्याकडे दोन विषयांचं ज्ञान असलं, प्रमुख विषय आणि त्याच्यासोबत उपविषयाचं सुद्धा ज्ञान असलं पाहिजे. पाठ कौशल्य, किंवा नमुना पाठ तुम्हाला व्यवस्थित घेता आला पाहिजे. या अगोदर अनुभव असेल तर चांगलीच गोष्ट आहे. व्यवस्थित तयारी करून जा मित्रांनो. आपली तयारी जर त्या ठिकाणी व्यवस्थित दिसली, आपल्यामध्ये नीटनेटकेपणा असला तर साहजिकच आपला प्रभाव त्या समोरच्या शिक्षकांवर दिसून येतो. पाठ घेताना ते मागे बसलेले असतात आणि आपल्या त्या चुका शोधण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्या दृष्टीने आपण आपली तयारी असली पाहिजे. एवढी सगळी तयारी करा मित्रांनो, शंभर टक्का तुमची दहा उमेदवारांमधून तुमची निवड होईल ही हमखास गॅरंटी देतो. सर्व मित्रांना भावी मुलाखतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.